मना पुणे शहरातील गुन्हेगारी काही केल्या कमी होताना दिसत नसून वाढतच असल्याचं चित्र समोर येत आहे शहरात दिवसाढवळ्या हत्या हत्येचा प्रयत्न यांसारखे गंभीर गुन्हे घडत आहेत त्यातच आज पुन्हा एकदा पुण्यात भर दिवसा खुणाचं सत्र सुरू असल्याचं पाहायला मिळालंय पुण्यातील मध्यवर्ती भाग असलेल्या बाजीराव रोडवर मयंक खराडे नामक युवकाची हत्या झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली विशेष म्हणजे गेल्या तीन दिवसात झालेला हा दुसरा खून आहे त्यामुळे शहरात खळबळ उडाली असून भीतीचे वातावरण आहे घटनास्थळी बाजीराव रोडवर हिरंतिका करुणाचा जो खून झालेला आहे त्या खुनाची प्राथमिक माहिती अशी मिळते आहे हा करुणांमधला जो पूर्वतदांत म्हटला वाद होता त्या वादावन्ना ही झालेली घटना आहे आम्ही आता तपास सुरू केलेला आहे इथे फिर्याद घेण्याचं काम सुरू केलेलं आहे जसं आपण बघू शकतो फॉरेन्सिकच्या लोकांनी पण फॉरेन्सिक एव्हिडन्स जमा करण्याचं काम सुरू केलेलं आहे आरोपींना पकडण्यासाठी पा, टीम पाठवलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे काही टो सस्पेक्टेड काय प्रकार आहे अजून असं काही प्राथमिक माहिती मिळाली नाही ना, ना आहे फक्त प्राथमिक माहिती एवढीच आहे की या तरुणांमध्ये पहिल्या वर्ष वाद होता त्या वादांच्या मुळे ही घटना घडलेली आहे आता हे काय टोळी आहे किंवा यांच्यावर पहिले जे गुन्हे आहे जर आपण बघू शकतो हा जो मयत होता याच्यावर काय पूर्व गुन्हे नव्हते प्राथमिक माहिती अशी मिळत आहे पुढील आम्ही अजून तपास करत आहे की कोणी मारला आहे कोणी काही कशामध्ये इन्वॉल्ड आहे का टोळीचा प्राथमिक असा काही संबंध याच्यात दिसून येत नाही आहे आरोपीची नाव निष्पल सर आरोपी नेमके कोण होती त्यांची नावं समोर आली का आणि त्यांनी नेमकं कशामुळे मारलं हत्यार कुठली वापर आरोपींचा शोध घेणं अजून पण चालू आहे आमची टीम आम्ही पाठवलेले आहेत लवकरात लवकर आम्ही आपल्या यांचा पूर्वीचा वाद आता तपासामध्ये आपल्याला कळेल की नक्की काय वाद होता त्याच्यामध्ये एवढंच कळतंय की वाद हा छोटा मोठा होणारे जे वाद आहेत त्या वादावर झालेला हा खून आहे बोडस काय होती सर बोडस आपण बोडस असं एकदम कन्सिडर्ड म्हणजे सराईत आरोपी जसं मोडच करतात तसं काही प्रकार नाही आहे इथे बाईक वर आल्यानंतर मग इथे वाद झाल्यानंतर मग कोयत्यानी आणि खुकरीने असं मारलेले दिसत आहे सर हतियार देखील घटनास्थळी आहे ते तरुण किती जण होते हल्ला करणारे गाडीवरती आले होते का याची काही माहिती मिळू शकले जी गाडीवर आले होते दोन ते तीन तरुण आहे अशी प्राथमिक माहिती आम्हाला मिळते तपासामध्ये आपल्याला नक्कीच कळेल आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकनेता न्यूज महाराष्ट्र चॅनलला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा